Swargate बलात्कार प्रकरणातील आरोपी datta gade याला शुक्रवारी मध्यरात्री पुणे पोलिसांनी जेरबंद केलंय. बलात्कार केल्यानंतर आरोपी datta gade हा त्याच्या मूळ गावी गुनाट या ठिकाणी जाऊन लपला होता. मागील तीन दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते आणि मध्यरात्रीच्या सुमारास त्याला पोलिसांनी अटक केली. मात्र असं असलं तरी या प्रकरणात आता एक मोठा ट्विस्ट समोर आला आहे. pune police जरी त्याला आम्ही पकडलं असं सांगत असले तरी ग्रामस्थांचा दावा मात्र वेगळाच आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्याला पकडलं आणि त्यानंतर पोलिसांनी आमच्या ताब्यातून त्याला हिसकावून घेतलं आणि घेऊन गेलं असं गुनाटचे ग्रामस्थ असलेल्या गणेश गव्हाणे यांचा एक व्हिडिओ समोर येतोय आणि त्या व्हिडिओ ते हा दावा करताना दिसत आहेत. गणेश गव्हाणे नेमकं काय म्हणतायत पाहूयात आपण.
गेले तीन दिवस आरोपी datta gade याला पोलीस तसेच गुनाट ग्रामस्थ या ठिकाणी शोध घेत होते. या समवेत सर्व पदाधिकारी आमच्या गुनाट गावात त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना सदर आरोपी त्या ठिकाणी सापडत नव्हता. आज रात्री दहा वाजता सुमारास त्या ठिकाणी आरोपीची चाहूल लागलेली होती आणि या चाहूल लागल्यानंतर त्या ठिकाणी गावामध्ये सर्व तरुण प्रे त्यांच्या शोधात होते आरोपीच्या. त्या समयेत आम्ही देखील त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. सदर आरोपी मी ताब्यात घेतला. त्यावेळेस क्राईमचे माझ्या संपर्कात असलेले पोलीस सचिन पवार, ऋषिकेश दळवी साहेब, ऋषिकेश व्यवहारे साहेब आणि ताकवणे साहेब, संदीप बिळे साहेब व पी एस I Dalvi साहेब हे माझ्या संपर्कात असल्याने मी त्यांना कॉल केलेला होता. त्वरित काही पोलीस यंत्रणा आली आणि माझ्या हातून तो तो आरोपी होता, तो आरोपी त्या ठिकाणी हिसकावून त्या ठिकाणी नेण्यात आला. अशी त्या ठिकाणी ही प्रत्यक्षात झालेली घटना होती. गेले आरोपी त्या ठिकाणी दोन तीन दिवस सापडत नव्हता आणि त्या ठिकाणी सापडत नसल्याने त्या ठिकाणी गावातील सर्व तरुण आणि आम्ही सर्वजण पोलिसांना मदत करत होतो. मदत करत असताना त्या ठिकाणी गावात प्रत्येक तरुणाला त्या ठिकाणी वेगळ्या दृष्टीने सामोरं जावं लागत होतं. सामोरं असं जावं लागत होतं की प्रत्येकाला त्या घटनेचा एक पोलिसांकडून विचारपूस केली जात होती. याच्यातून त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये वेगळं भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं होतं. यातूनच आज माझ्या घरी त्या ठिकाणी पोलीस आलेले होते आणि माझ्या बंधूला त्या ठिकाणी विचारपूस कर करण्यास सुरुवात झाली. विचारपूस सुरुवात करत असताना त्या ठिकाणी माझ्या बंधूला त्या ठिकाणी पोलिसांनी दोन तीन फटके मारण्याचा प्रयत्न केला. याच्याच अर्थाने त्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं की आपल्या भावाला त्या ठिकाणी विचारपूस करत असताना पोलिसांनी मारलं. का मारलं तर त्या ठिकाणी तो आरोपी होता. त्या आरोपाला त्या ठिकाणी गावातील असल्यामुळे त्या ठिकाणी तो दादासोबत त्या ठिकाणी कुठं बाहेर त्या ठिकाणी संपर्कात आलेला होता. गेले त्या ठिकाणी दीड महिन्याच्या आधी तो त्यामुळे त्या ठिकाणी दादाला मारलेला असावं आणि याच्याच रागातून त्या ठिकाणी आम्ही त्याला शोधण्यासाठी दुपारपासनं त्या ठिकाणी त्याच्या प्रयत्नात होतो. आत्ता साडेदहाच्या सुमारास त्या सदर आरोपीचा त्या ठिकाणी संपर्क लागण्याने आमच्या गुनाट गावातील जिपेन जी पी एल क्रिकेट मैदान आहे, त्या ठिकाणी चंदन वस्ती आहे, या परिसरामध्ये त्या ठिकाणी तो आरोपी त्या ठिकाणी फिरत होता आणि तो पोलिसांना त्या ठिकाणी चकवा देऊन लपून बसलेला होता. आणि तितक्यात त्या आरोपीला मी स्वतः पाहिलं आणि तो पळत असताना त्याला त्या ठिकाणी जाऊन मी पकडलं. त्यासोबत माझ्यासोबत साईनाथ वळू होते किंवा त्यासोबत त्या ठिकाणी बाकीचे काही पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी मी त्वरित फोन करायचाच त्या ठिकाणी मग सदर आरोपी मी ताब्यात घेतला व क्राईम माझ्या संपर्कात असलेले पोलीस सचिन पवार साहेब तसेच ऋषिकेश व्यवहारे साहेब, ऋषिकेश ताक.
दरम्यान मंगळवारी पहाटेच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला होता. आरोपी दत्तात्रय गाडे याने या तरुणीला शिवशाही एस टी बसमध्ये घेऊन जात तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केला होता आणि त्यानंतर तो फरार झाला होता. मागील तीन दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते. मात्र शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास हे शोधनाट्य संपलं आणि पोलिसांनी या आरोपीला अटक केली. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत असाल, हे लष्कर पोलीस स्टेशन आहे आणि याच ठिकाणी आरोपी दत्तात्रय गाडे याला ठेवण्यात आला आहे. त्याची वैद्यकीय तपासणी देखील पूर्ण झाली असून थोड्याच वेळात त्याला कोर्टासमोर हजर केलं जाईल. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.